महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. आर्णी नगरपरिषद निवडणूक शांततेत पार, दिग्गज उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद, निकालाकडे सर्वांचे लक्ष. आर्णी नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक आज अत्यंत शांततेत आणि सुरळीत पार पडली. कोणतीही अनुचित घटना व घ- संपूर्ण मतदान प्रक्रिया नियोजनबद्ध पद्धतीने पार पडल्याने प्रशासनाला दिलासा मिळालाय. पहाटेपासूनच मतदारांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळाली. महिला, युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावत लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग नोंदविला. सकाळपासून मतदान केंद्रावर उत्साही गर्दी आणि सकारात्मक वातावरण दिसून आले. यंदाच्या निवडणुकीत अनेक दिग्गज उमेदवार रिंगणात असल्याने मतदारांची आणि संपूर्ण तालुक्याची नजर या निवडणुकीकडे लागली होती. दिवसभराच्या मतदानानंतर आता सर्व उमेदवारांचे राजकीय भवितव्य ईव्हीएममध्ये सील झाले आहे. निकाल लागेपर्यंत उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मतदान सुरळीत व्हावे यासाठी प्रशासनाने योग्य नियोजन करत कडक बंदोबस्त तैनात केला होता. काही मतदान केंद्रांवर प्रक्रिया अत्यंत सुव्यवस्थित आणि वेळेत पूर्ण झाल्याचे निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितले. आर्णी नगरपरिषद हद्दीत यंदा सहासष्ट ते अडुसष्ट टक्के इतके अंदाजे मतदान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे मतदानाचा टक्का समाधानकारक नोंदला गेला. आता संपूर्ण तालुक्याचे लक्ष निकालाकडे लागले असून कोणाला शहराची धुळा धुरा मिळणार याची उत्सुकता वाढत चालली आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर आर्णीच्या राजकारणाला नवा चेहरा आणि नवी दिशा मिळण्याची चिन्हे आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.